काल धनत्रयोदशी होती तर देवापुढे म्हणजे पूजा तर छान केलीच, पण देवापुढे धान्य सुद्धा ठेवले होते, पाच धान्य ठेवले होते आणि मग खडी साखर आणि हे धने सुद्धा ठेवले होते. तर आता हे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संध्याकाळचे चार वाजलेले आहे आणि व्हिडिओला सुरुवात करते आणि मला माहिती आहे सध्या खूप जास्त गॅप होत आहे व्हिडिओमध्ये, पण आहे काय कारणं तर त्याच्यामुळे मग आम्हाला ना मला ना असं कंटिन्युटी ना ठेवता येत नाही आहे, कारण की रेग्युलर रुटीन तर असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी पण असतात आणि आपण आहे ना हां त्या गोष्टींसाठी मेहनत वगैरे करत असतो. स्पेशली मनोज, मी त्यांना मोरल सपोर्ट करत असते किंवा त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे, पण तरी पण ऑफकोर्स मेहनत आहे त्यांची. तर खूप काही गोष्टी आहे आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये आम्ही बिझी आहोत. त्याचबरोबर आज काल तर धनत्रयोदशी होती, काल व्यवस्थित पूजा वगैरे झाली, पण व्हिडिओ वगैरे ना शूट करायची इच्छाच नव्हती, कारण की अर्धा दिवस तर बाहेरच गेला आमचा त्यामुळे. आणि आता मला पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे, म्हणजे पाच पदार्थ पूर्ण झालेत आणि बस झालं म्हटलं आता नको, कारण की बाहेरचं घरातलं करून आहे ना आता एनर्जी राहत नाही तेवढी. आणि देवपूजा तर सकाळीच झालेली आहे आणि आता चहा ठेवते, पूजा वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणं. चिवडा प्रत्येकाला माहिती आहे पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा. आणि मी ज्या दिवशी गॅप घेते ना, मला हमखास मला ना इन्स्टाला मॅसेजेस येतात का कोमल सध्या खूप जास्त गॅप होत आहे तुझ्या व्हिडिओचा, कंटिन्युटी ठेव. तर म्हटलं हो ठेवते, कारण की या अगोदर तुम्हाला मी या बऱ्याचशा वेळेस सांगितलं, या अगोदर असं कधी झालं नाही आहे. पण तेच म्हणते ना, नॉर्मल जो दिवस असतो तेच दिवस नॉर्मल असे चालू राहील असं नाही, निवांत नाही. भरपूर काही गोष्टी असतात, भरपूर काही गोष्टी आपण विचार केलेला असतो, त्यामुळे मग या गोष्टी बाकीच्या गोष्टींकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. परिवेलाला आम्हाला गार्डनमध्ये सुद्धा घेऊन जायचं आहे, संडे आहे त्यांचं म्हणणं आहे, आणि घराच्या मागचं जे गार्डन आहे तर तिथे त्यांना घेऊन जाणार. आणि मनोजला अगेन उद्या जायचं आहे परत त्यांच्या बिझनेस मिटिंगसाठी. दोन तीन दिवस ठरलं होतं त्यांचं जाणं, पण म्हणून सांगितलं आमचं दिवाळी आहे, महत्त्वाचा सण आहे, कारण की या लोकांची काय दिवाळीची सुट्टी वगैरे नसते, इथे क्रिसमस असतो,
हम्म, ते तर आहेच, त्यांचा क्रिसमस मेन असतो.
क्रिसमसच्या दिवशी या लोकांना सुट्टी असते. दिवाळी आहे तर मग सुट्टी घ्यावी लागते एक दिवस दिवाळीच्या दिवशी, अदरवाईज तर मग या लोकांच्या ज्या सुट्ट्या असतात त्या त्याप्रमाणे सुट्ट्या मिळतात. पण दोन तीन दिवसासाठी जाणार होते, पण म्हणून सांगितलं आमचा सण आहे त्यामुळे मग उद्या जातील आणि परवा येतील, म्हणजे दिवाळी असेल ना त्या दिवशीच मग दुपारपर्यंत येईल तीन चार वाजता ॲटलिस्ट. मग म्हणून असले असते ना दिवाळीच्या दिवशी तर मग ते दिवाळी सण साजरा करायचंच मग एवढा इंटरेस्ट झाला नसता ॲक्च्युली मला.
ते नाही आहे ती तिथे, मग आम्ही इथे दिवाळी सेलिब्रेशन, मग काय इंटरेस्टच नाही आणि एकदम मूड ऑफ झाला असता. पण मग ते चालले आता एक दिवसासाठीच फक्त येऊन जाणार. आणि आता मी चहा ठेवते, चहा झाल्यानंतर चहा घेऊ मस्त आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. गार्डनमध्ये आम्ही आलो आणि थंडीच आहे, जॅकेट घातलेलं आहे आणि स्किपिंग रोप पण ते लोक दोघी घेऊन आल्या, कारण की घरात तर खेळतच असतात, त्यांना एवढं आवडतं, इतकं छान जमतं आता त्या दोघींना. आणि व्हिडिओ कधी कधी ना असं गॅप होतं, त्याचं कारण अजून एक आहे, ते म्हणजे का कंटेंट काय द्यायचा, म्हणजे काय शूट करून दाखवायचं, कारण की आता एवढे चार पाच वर्ष झाले तुम्हाला त्या गोष्टी दाखवते, असं वाटतं नाही का रिपीट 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 त्या गोष्टी होतात आणि मग त्याच गोष्टी परत दाखवायला तुम्हाला सुद्धा बोर होतं. त्या अशा याच्याने मग मी काय करते त्या दिवशी मग व्हिडिओ स्किप करते, म्हणजे व्हिडिओ बनवत नाही. पण ज्यावेळेस माझं नॉर्मल रुटीन वगैरे असतं, थोडंसं वेगळं दाखवण्याचं असेल तर मग मी ते नक्की दाखवते. पण आता सध्या ना वेगळ्या गोष्टी चालू आहे आणि त्यामुळे ना थोडीशी ना धावपळ वेगळी होते. आणि आत्ता पण आहे ना दुपारी मी आरामच करत होते, कारण की जेन्युइन तुम्हाला सांगते का भरपूर जण आता जज करतील, भरपूर जण कमेंट्स करते, कोमल तू काय नुसतं कामाचं सांगते. पण एक महिना काय झालंय ना, सारखं ते घरातलं आवरून आवरून ना ते डीप क्लिनिंग करून आणि ना मला ना अक्षरशः असं झालं होतं, बापरे ते आता काम करायलाच नको, घरातलं आवरायलाच नको, इतकी इतकं दमल्यासारखं झालं होतं. आणि मला जेवढं पॉसिबल होत होतं तेवढं नुसतं मी आराम करायचा प्रयत्न करत होते, कारण की जेव्हा आपल्याला मूड असतो तेव्हा एवढं आवरतो एवढं आवरतो, नंतर असं वाटतं नाही बाबा आता आपलं स्वतःची पण आहे ना काळजी घेतली पाहिजे. आणि आता ना अक्षरशः असं झालं तर क्लिनिंगचं म्हटलं का अजिबात मला इच्छा होत नाही करायची, कारण की आवरून आवरून एवढं दमून गेलेले आहे ना. आत्ता पण आहे ना दुपारी मी झोपले, उठले आणि फ्रेश झाले, परत मग देवपूजा ते तर असतं संध्याकाळी, आता दिवे पण लावणार आहे. पण आता आहे ना असं वेगळा कंटेंट मला असं वाटतं जेव्हा वेगळा कंटेंट येईल ना तर नक्कीच आहे ना मला वेगळं काहीतरी ना असं स्पेशल दाखवायला खरं उत्साह येतो. पण रो नॉर्मल जे रेग्युलर ज्या गोष्टी असतात ना तर कधी कधी असं वाटतं अरे हे ऑलरेडी बघितलेलं आहे आणि हे परत शूट करून दाखवायचं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मलाही तेच वाटतं, बरोबर आहे तुझं की आणि लोकांनाही ते अं, बघितल्यानंतर असं वाटलं पाहिजे की अरे आपण काहीतरी वेगळं बघितलं, काहीतरी वेगळी माहिती मिळाली किंवा काहीतरी नवीन गोष्ट समजली. तर ह्या गोष्टी बघायला तुम्हाला आवडेल आणि आम्हालाही आवडेल दाखवण्यासाठी.
हो ना.
तर ऑब्वियस आहे की अं, ज्यावेळी येतील अं, नवीन चांगले कंटेंट्स किंवा नवीन टॉपिक्स, त्यावेळी तर आपण व्हिडिओ बनवूच.
हम्म.
पण जसं जसं जमेल ते त्यानुसार पण आपण बनवतच जाऊ.
हम्म. हो ना, ते तर आहे. पण आता सध्या पुर आता सध्या ना एवढा एका महिन्यामध्ये जास्त गॅप घेणं झालं ना माझं, म्हणजे ना एवढे पाच वर्ष झाले, एवढ्या पाच वर्षामध्ये आपण खूप महिन्यामध्ये रेअरली एखादा आहे ना आपण गॅप घ्यायचो, एक दिवस सुट्टी घ्यायचो किंवा हार्डली दोन वेळेस.
हम्म.
पण एवढं कंटिन्यू आठवड्यातनं दोन तीन दिवस गॅप घेणं हे कधी झालं नाही ना. मग आणि
बरोबर आहे. पण त्यावेळी त्या सर्व ज्या गोष्टी होत्या त्या खूप नवीन होत्या आणि त्या आम्हाला दाखवायला खूप आवडायचं, तुम्हाला त्या गोष्टी खूप आवडायच्या बघायला.
मनोज त्यांच्या कामामध्ये बिझी असतात, मला ते विचारतात मग तू आज काय दाखवणार आहे, तर मग ते मग मी त्यांना म्हणते मी असं असं दाखवणार आहे त्याचं, कारण की त्यांना असं वाटतं मी माझ्या कामामध्ये बिझी आहे तर ॲटलिस्ट मी काहीतरी करते माझं माझं बोर न होण्यापेक्षा ना.
तरी पण मग ते मला नेहमी असं सपोर्ट करत असतात, तू जे काय करते ते चांगलं करते. आणि मग ते नेहमी विचारतात, मग तू आज काय शेअर करणार आहे, आज काय दाखवणार आहे, ते मध्ये मध्ये मला विचारत असतात. पण तेवढेच.
आणि आपण म्हणजे कोमलने खूप प्रयत्न पण केले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवण्याचे, पण खूप लोकांना इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज एवढे आवडत नाही. आता तुम्ही बघा आपल्या चॅनलवरती भरपूर इन्फ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहे, म्हणजे लक्झमबर्गबद्दल आहे, युरोपबद्दल आहे, स्कूलिंगबद्दल आहे, वेदरबद्दल आहे, इथल्या लाईफस्टाईलबद्दल आहे. पण आम्हाला हे याचं असं म्हणजे फील होते की ते लोकांना एवढे आवडत नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण जेव्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ब बनवतो, काही लोकांना आवडतात, पण मोस्टली लोकांना आहे ना ते रोजचे व्हिडिओ बघण्याची सवय असते. तर मग हां, मग कधी कधी मग ते पण कमेंट्स येतात थोडे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनव.
रुटीन बघायचे असतात. हां.
जेव्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवते तेव्हा कोणी बघत नाही.
हम्म.
तर मग असं खूप असं मिक्स होतं. त्याच्यापेक्षा मग मी विचार केला का आता एक म्हणजे काल आज कालच्याच व्हिडिओमध्ये ना व्हिडिओला एक कमेंट आली का तुम्ही लक्झमबर्गबद्दल आहे ना बाकीच्या गोष्टी शेअर करा. तर लक्झमबर्गबद्दल मी खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहे. लक्झमबर्गबद्दल आहे ना खूप काही गोष्टी शेअर केलेल्या आहे. ट्रान्सपोर्टबद्दल पण मी सांगितलेलं आहे. इथे फ्री ट्रान्सपोर्ट आहे लक्झमबर्गमध्ये आणि जे पण कोणी इथे ट्रॅव्हल करतं तर त्या लोकांना ती गोष्ट खूप आवडते. इव्हन बाकीचे लोक जे येतात लक्झमबर्गमध्ये ट्रॅव्हल करतात त्यांना ते ते ना रील बनवून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतात, हां का असं असं आहे लक्झमबर्गमध्ये. पण त्या गोष्टी मी ऑलरेडी दाखवलेल्या आहे, सांगितलेल्या आहे आणि त्या गोष्टी माझ्यासाठी आता नवीन नाही आहे. पण जे कोणी इथे ट्रॅव्हल करतं, जे कोणी लक्झमबर्ग फिरतं त्यांच्यासाठी ती गोष्ट नवीन असते, त्यामुळे त्या गोष्टी त्यांच्या चॅनलसाठी नवीन असतील.
बरोबर. अरे
आणि ती गोष्ट नाही आहे आता ऑलरेडी लक्झमबर्गबद्दल आता तुम्हाला माहिती आहे का, आता लक्झमबर्गचं नाव घेतलं का लगेच कोमल आठवते, कोमल मज मनोज आठवतात.
हम्म.
लक्झमबर्ग युरोप म्हटलं का लगेच तुम्हाला माझी आठवण येत असेल, कोणी पण फिरव हा कोमल कोमल लक्झमबर्गला राहते. आणि एवढं तीन चार वर्षामध्ये आता लक्झमबर्ग खूप पॉप्युलर झालेलं आहे. या अगोदर खूप जेव्हा आपले व्हिडिओ स्टार्ट झाले तर लक्झमबर्ग कंट्री आहे खूप कमी लोकांना माहिती होतं, पण आता एवढं तीन चार वर्षामध्ये लक्झमबर्ग खूप पॉप्युलर झालेला आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे richest country in the world, free transport आहे आणि भरपूर गोष्टी.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे मी पण राहते, त्यामुळे <laughs> तुम्हाला अजून अटॅचमेंट झालेली आहे, लक्झमबर्गला कोमल राहते.
हो, इथलं फायनान्स पण डिपार्टमेंट खूप चांगलं आहे.
तर खूप काही
सेक्टर जे आहे तिथे भरपूर जॉब्स आहेत आणि भरपूर जण इंडियावरून इकडे येतात पण जॉब करायला.
हो, आता खूप लोक आलेले आहेत तीन चार वर्षामध्ये, आपले भारतीय लोक खूप आलेले आहेत. काही लोकांच्या काही लोकांना ऑपॉर्च्युनिटी मिळते, काही लोकांना नाही मिळत. तो प्रत्येकाचा तो वेगळा भाग आहे. पण सांगण्याचं हेच झालं का इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जरी बनवले ना तरी पण मग असं वाटतं नको थोडंसं, म्हणून मी विचार केला थोडंसं वेगळे नक्कीच व्हिडिओ येईल.
हम्म.
आणि मी म्हणते ना एक सातत्य नाही राहत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, एक असं वेगळं असं काहीतरी कलाटणी देण्याचं असतंच, तसं आमच्या आयुष्यामध्ये पण आहे, चेंज येतो आमच्या लाईफमध्ये पण हळूहळू त्या गोष्टीचा चेंज येत आहे.
हम्म. कुठे तो चेंज येतोच.
त्यामुळे आम्ही त्या गोष्टीमध्ये पण आहे ना खूप जास्त बिझी आहोत. त्यामुळे मग काय होतं, स्वयंपाक करायलाच खूप लेट होऊन जातं, परत बाकीच्या गोष्टी शेअर करायला होऊन जातं कधी कधी, मग गॅपच होतोय, खूप काही गोष्टी आहे. पण तुम्हाला माहिती आहे आता या सगळ्या गोष्टी करायला ऑफकोर्स मेहनत तर लागते सगळ्या गोष्टी करायला. आणि मनोजला मी नेहमी म्हणते thanks to Manoj का सगळ्या गोष्टीसाठी एफर्ट्स ते घेत राहतात. माझं हेच म्हणणं आहे का दोघांची मेहनत असते त्या गोष्टींमध्ये, म्हणजे नवरा जरी मेहनत करत असला तरी पण त्याच्या मागे ना आपण बायको म्हणून आपण त्याला नवऱ्याला ना साथ देत असतो, प्रत्येक वेळेस ना खंबीरपणे उभं राहत असतो, त्याच्या जेवणाची काळजी सगळ्या गोष्टी करत असतो.
साथ देत असतो.
पण तो संसार कसा एकाने नाही चालत, दोन्ही घेऊन ते संसार चालवत असतात, ते संसारासाठी मेहनत घेत असतात आणि सक्सेसफुल होत असतात. मग तसंच आमच्या बाबतीत पण त्या गोष्टी आहे. आणि बघूया आता कशा काय गोष्टी होतात, तसं हळू मग सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगूच. तर पण छान वाटते असं वातावरण एकदम मस्त आहे. आणि आत्ता वाजलेले आहे पाच आणि पाच वाजताचं वातावरण असं आहे. आता पंधरा वीस दिवसानंतर पाच वाजता तुम्हाला पूर्ण अंधार दिसेल. अंधार म्हणजे एकदम अंधार, रात्री अकरा बारा वाजता ते तर खूप दरवर्षी मी तुमच्यासोबत शेअर करते. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्याला रविवार रविवारी एक तास अजून वाढणार आहे, म्हणजे साडेचार तासाचा फरक होणार आहे आपल्या भारताच्या टाइममध्ये. आणि इथे आता साडेतीन तासाचा फरक आहे. तर मग अजून जेव्हा आपण घरच्यांना फोन करतो ना खूप लेट लेट वाटतं. सुरुवातीचे ते पंधरा वीस दिवस आहे ना टाइम ऍडजस्ट करायला ना थोडासा वेळ लागतो आम्हाला, पण परत ते रुटीन होऊन जातं.
हं.
परत फर्स्ट स्नोची आम्ही वाट बघत असतो. सगळ्यांना तुम्ही विचारून घ्या, जिथे जे पण कोणी आउट ऑफ कंट्री राहतं, जिथे स्नो पडतो ना तर पहिल्या स्नोची ना सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात आणि आम्ही सुद्धा आतुरतेने वाट बघत असतो. पहिला स्नो झाला का त्याच्यानंतर मग किती पण स्नो पडला ना काय वाटत नाही, पण पहिला स्नो हा पहिला स्नो असतो. <laughs> तर भारी वाटतं ते. तर आता आम्ही दोघं गप्पा मारत बसलो, परिबेला खेळत बसलेले आहे तिथे. थोडा वेळ जाऊ घरी. काल धनत्रयोदशी होती तर देवापुढे म्हणजे पूजा तर छान केलीच, पण देवापुढे धान्य सुद्धा ठेवले होते, पाच धान्य ठेवले होते आणि मग खडी साखर आणि हे धने सुद्धा ठेवले होते. तर आता हे मी परत आता डब्यामध्ये ठेवून देणार. आणि आता मी काय करते, म्हणून सांगितलं कोमल सिम्पलच बनव. दुपारी पालक पालकची भाजी चपाती ते बनवत. आता म्हणे का फक्त आहे ना दाल तडका बनव आणि फक्त जिरा राईस बनव. ते बनवून झाल्यानंतर आता तर सव्वा पाच झालेले आहे आणि आम्ही आलो आता कारण की पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे दाल तडका जिरा राईस आणि नंतर दिवे वगैरे लावून हे ठेवून देते मी आता डब्यामध्ये भरून ठेवते.
मी पहिले प्रेझेंटेशन
इथे दिवे लावून झालेले आहे इथे आणि स्टेप्सवर सुद्धा काय बघा, आणि इथे सुद्धा
दिवाळीचं ना मी प्रेझेंटेशन करते.
प्रेझेंटेशन करते. आता इथे परी बघा दिवाळीचं प्रेझेंटेशन करते. <laughs> छान परी, मस्त.
लाइटिंग्स पण लावलेले आहे, म्हणजे फक्त बटन स्टार्ट करायचं आहे, बाकी काय नाही. मग असेच पाऊस होऊन गेलाय बघा. उद्या जायचं आहे मनोजला, तर म्हणून इथे गाडी ना फुल चार्जिंग करून ठेवते. हंड्रेड पर्सेंट झाले तर मग कसं टेन्शन नाही राहत, मस्त वाटतं. आणि आता दिवाळी आहे म्हणून आपल्या इथे लाइटिंग्स आहे. आता नोव्हेंबर पासूनच आता डिसेंबरमध्ये क्रिसमस असतं, पण एक महिना अगोदरच आहे ना जेवढे पण आता हे लोक राहतात ना, तर इथले जे लोक आहेत तर ते आता खूप असेच सेम अशा लाइटिंग्स असतात त्यांच्या क्रिसमसच्या लाइटिंग्स. आणि पूर्ण जेवढे पण घरं तुम्हाला रिकामे दिसतात पूर्ण लाइटिंग्सने असे भरून जातात. आणि आत्ता आता दिवाळी आहे म्हणून आता एवढ्या ह्याच्यामध्ये फक्त आपलंच घर आहे आता का लाइटिंग्स वगैरे असे लावलेले आहेत. आणि आणि तोरणं जिथे पण आपले जे भारतीय राहतात ना आउट ऑफ कंट्री, तर तिथे तोरण तर हमखास असतं. लाइटिंग्स वगैरे फक्त दिवाळी वगैरे असं तेव्हा आपण लावतो, पण तोरण हे असतंच असतं, त्याच्यावरूनच कळतं की इथे भारतीय कोणीतरी राहत आहे. तर लगेच आपल्याला समजतं तोरणावरनं. आणि मी पण दोन तीन टाईपचे ना तोरण घेऊन आले होते, तर ते पण लावलेले आहेत मी. तर चला आता दाल जिरा राईस दाल तडका तर झालेला आहे आणि पापडाची चटणी सुद्धा सोबत बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते. इथे आहे दाल तडका, मस्त भरपूर तूप टाकून तडका दिलेला आहे. इथे आहे जिरा राईस आणि इथे आहे पापडाची चटणी. तर इथे मी अर्धा किलोच्या पातळ पोह्यांचा चिवडा बनवते. नॉर्मली हा आपण जसं भाजून घेतो क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये फोडणी घालायची, डाळ्या, परत शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद. तिखटच आवडतो परिबेलाला, तर तसंच बनवते मी. आणि आता फोडणीची तयारी करते मी, गार होईल तोपर्यंत. आणि जेव्हा चिवडा होईल तेव्हाच दाखवतो डायरेक्ट मी तुम्हाला. चिवडा बनवून झालेला आहे, पण अगोदर एका डब्यामध्ये मी भरून ठेवला, कारण की दिवाळीच्या दिवशी तुम्हाला म्हटलं ना फराळाचं आहे ना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. जेवढे पण पदार्थ बनवले अगोदर सगळं मी व्यवस्थित देवासाठी काढून ठेवलं आणि नंतर कसं परिबेलाला इच्छा झाली तर मग त्यांना खायला मनोजला द्यायला. हे बघा हे झालेलं आहे. तुम्हाला मगाशी मी दाखवलं का परीचं प्रेझेंटेशन चालू आहे दिवाळी स्पेशल, तर इथे तिने ड्रॉइंग केलेली आहे, खूप सुंदर आहे बघा, ओम पण आहे राईट.
आणि तो वरती ओम लिहिले.
आणि आता ती उद्या प्रेझेंटेशन कसं देणार आहे ते आता वाचून दाखवणार आहे आपल्याला. Pari start.
Hello to Diwali. Hello everybody, today I'm going to talk about Diwali. Diwali is a celebration that we celebrate in India. Diwali is the festival of lights, a major five-day celebration symbolizing the victory of good over evil, light over darkness, and knowledge over ignorance. It is celebrated by Hindus, Jains, Sikhs, and some Buddhists, and its date varies each year because it follows a lunar calendar. Key traditions including Titan oil lamps, It's called, called diyas, and big feasting, like really big, wearing traditional clothes and decorating homes with lights and celebration, celebrating with neighbors, which obviously we can't do in Luxembourg. Diwali is also called Deepavali or Di- Deepa
Diwali.
Diwali,
and Deepawali.
Deepavali. Okay,
Diwali, it means row of lights in a, an ancient language called Sanskrit. Diwali is a celebrate is celebrated because it is believed as pure pure mythology that Diwali is celebrated to mark the victory of Lord Vishnu over the demon Nar- Narakasura and the res- freeing of sixty thousand girls who were in his captivity.
हो.
Some believe that Diwali is celebrated to commem- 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 commemorate the goddess Lakshmi chose Vishnu as her husband. Happy Diwali. Thanks for listening.
thank you so much Pari. खूप खूप भारी केलं, खूप मस्त केलं बाबू. छान छान. परीची रायटिंग पण दाखवते तुम्हाला. तर ही आहे परीची रायटिंग, हे बघा. येस, नाही नाही बरोबर <laughs> व्यवस्थित केलं ते दाखवलं मी,
ते उलट दिसत असेल.
छान दिसतंय पण खूपच छान.
छान दिसत. उद्या मस्त असं एकदम कॉन्फिडेंटली बोल. Okay okay, good job.
Okay.
पाच पदार्थ बनवलेले आहे मी दिवाळीचे आणि आता ते चिरोटे बनवले होते म्हणून मग मी करंजी नाही बनवत आहे आणि सगळं खूप लिमिटमध्ये बनवते, कारण खूप जास्त प्रमाणात परिबेला जे खातात तेच मी जास्त बनवलेलं आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.